B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. इचलकरंजीजवळच्या शहापूर इथल्या चोपडे यांच्या घरातील चोरीचा पोलिसांनी तपास सुरू केला. त्यातून प्रल्हाद कवठेकर आणि उदय माने या दोघांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडील चौकशी दरम्यान तब्बल आठ घरफोडीच्या घटना उघडकीला आल्या. पोलिसांनी चोरीतील त्रेपन्न लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये किमतीचे चव्वेचाळीस तोळे वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत केलेत. सलग चार दिवस तपास करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांचा अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी विशेष सन्मान केला.
इचलकरंजीतील निमशिरगाव रोडवरील ज्ञानेश्वर नगरात हरी चोपडे राहतात. एक डिसेंबर दोन हजार पंचवीसला त्यांच्या घरात चोरी झाली होती. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सचिन सूर्यवंशी, उपनिरीक्षक श्रीकृष्ण दरेकर, अंमलदार अविनाश मुंगसे, रोहित डावाळे, आयुब गडकरी, अर्जुन फातले, सतीश कुंभार, शशिकांत ढोणे, रवींद्र महाजन तपास करत होते. गुन्हे शोध पथकातील कर्मचाऱ्यांनी सलग चार दिवस अथक परिश्रम घेऊन गोपनीय बातमीदार आणि सीसीटीव्हीच्या आधारे प्रल्हाद कवठेकर आणि उदय माने या दोघा चोरट्यांना अटक केली. त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर त्या दोघांनी चोरीतील सोन्याचे दागिने घरात लपवल्याचं सांगितलं. या दोघा चोरट्यांकडे कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत तीन ठिकाणी, हातकणंगले परिसरात तीन, कुरुंदवाड, सांगली ग्रामीण अशा आठ ठिकाणी चोरी केल्याचं कबूल केलं. या सर्व चोरीतील सुमारे चव्वेचाळीस तोळे सोन्याचे दागिने पोलिसांनी हस्तगत केले. आज पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी शहापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक, उपनिरीक्षक आणि पोलीस कर्मचाऱ्यांना रोख बक्षीस आणि प्रशस्तीपत्र देऊन सन्मान केला.